हरिओम, मी सोनाली विरा आपले स्वागत करते राधा कृष्ण या यूट्यूब चॅनलवर. हा चॅनल खास अनिरुद्ध बापू श्रद्धावानांसाठीच आहे. आम्ही वधूवर सूचक सेवा पुरवतो. व्हिडिओची सुरुवात एका छानशा मराठी कवितेने करूया. कवितेचं नाव आहे मी इवलीशी खारुताई. रामकार्यास्तव धरुणी हेत, प्रभू रामसेवक करीती प्रयास, रामदास हनुमंत शिकवी गिरविण्या एक एक अक्षर. राम राम प्रभू राम राम. पाहुनी दुरुनी कार्य अचंबित मन माझे मानसी हरखुनी जाई, प्रभू कार्यास्तव धावूनी येई. मी इवलीशी छोटी खार, सीता मातेच्या परतीच्या वाटे करावे वाटते प्रयास, शरण जाऊनी रामचरणांस. नाही लिहू शकत रामनाम, नाही पाषाण उचलायाची ताकद, परी करुनी घेईल माझा राम माझ्याकडून सेवा निश्चित खास. आस सेवेची भक्तीची परी राम मोठा सत्यसंकल्प प्रभू, करुनी घेईल सेवा तत्क्षण, घेईन नाम राम राम. मातीत लोळून जाईन समुद्री, वालुकेचा एक एक कण करुणी अर्पण, जरी बळ माझे कमी तरी सेवा भक्ती विश्वास अखंड निर्मळ. धन्य ते जीवन जाहले, हात फिरला श्रीरामांचा अंगावरून, हसले प्रभू माझे प्रेमाने, सेवा सार्थकी जाहली, सेवा सार्थकी जाहली. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग भेटू नवीन कविता घेऊन. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथसंगीत.